कोणतंही क्षेत्र आपलं असेल तर एक कला अशी आहे की त्या कलेशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. Yes, and that skill is none other than communication skill. आणि याच कम्युनिकेशन स्किलला जर पुढे घेऊन गेलात तर ते कौशल्य होतं आहे वक्तृत्वाचं. Yes, oratory. आणि वक्तृत्वाचं महत्त्व विशद करताना असं म्हटलं जातं, वक्ता दश सहस्रेषु, म्हणजे 10,000त एखादा वक्ता तयार होतो. आणि आम्ही ज्यांच्याकडे पाहून, ज्यांना ऐकून वक्तृत्वाच्या दोन चार दोन गोष्टी ज्या काही शिकलोत, त्यामधील एक अत्यंत महत्त्वाचं आणि मानाचं नाव म्हणजे प्राध्यापक रंगनाथरावजी लहाने सर. डॉक्टर भीमराव आंबेडकर कनिष्ठ महाविद्यालय कन्नड येथे सरांनी उपप्राचार्य म्हणून अत्यंत सशक्तपणे धुरा सांभाळलेली आहे. तद्वतच व्याख्याते, प्रवचनकार आणि समाज प्रबोधक अशी त्यांची ख्याती आहे. मराठी विषयाचं त्यांनी आयुष्यभर अध्यापन केलेलं आहे आणि चार भिंतीच्या आतही आणि चार भिंतीच्या बाहेरही कन्नड तालुक्यात असं एकही गाव नाही की जेथे सरांचं नाव नाही. असे सन्माननीय प्राध्यापक रंगनाथरावजी लहाने सर येथे उपस्थित आहेत. सर, मनपूर्वक नमस्कार. वक्तृत्वाचे डोस अर्थातच आम्ही तुमच्यापासून शिकलेलो आहोत. तर या वक्तृत्वाच्या क्षेत्रात जे नवखे आहेत त्या नवख्यांना तुम्ही सर्वप्रथम काय सांगाल, तिथून आपण सुरुवात करूया.
माझे परमस्नेही ख्यातनाम शिवव्याख्याते प्राध्यापक संजयजी गायकवाड आज ते माझी छोटेखानी प्रकट मुलाखत घेत आहेत आणि त्यांनी प्रथम मला एक प्रश्न विचारला की वक्तृत्व कलेबद्दल तुमची काय मतं आहेत, काय विचार आहेत, कृपया आम्हाला सांगावं. उपस्थित मान्यवर श्रोते हो, भारतीय संस्कृतीनं 14 विद्या 64 कलांना मान्यता दिलेली आहे. आता त्या 64 कला किती आहेत या प्रसंगी मी त्या आपणाला सांगणार नाही, पण 4-5 कला ज्या माणसाला यशाच्या शिखरावर नेऊन पोहोचवितात त्याबद्दल मी नामनिर्देश करणार आहे. साहित्य ही कला आहे, संगीत ही कला आहे, शिल्प ही कला आहे, वास्तू ही कला आहे आणि त्यातल्या त्यात मानवाला भूषण ठरणारी सर्वोत्कृष्ट कला म्हणजे वक्तृत्व कला. असं म्हटलं जातं, शतेषु जायते शूरा सहस्रेषुच पंडिता वक्ता दस सहस्रेषु दाता भवती वानवा. याचा अर्थ असा की 100रात एखादा शूर असतो, हजारात एखादा दातृत्ववान असतो आणि 10,000मध्ये एखादा वक्ता आणि पंडित असतो. तेव्हा मानवी समाजावर सगळ्यात प्रभाव टाकणारी कला जर कुठली असेल तर ती म्हणजे वक्तृत्व कला. पण सज्जन हो, वक्तृत्व कला म्हणजे वावदुकीपणा नव्हे, वायफळ बोलणं नव्हे. वक्तृत्व कलेसाठी निष्ठा लागते, तत्व लागतात, मूल्य लागतात, आदर्श लागतात आणि काही जीवननिष्ठा सुद्धा लागतात. तुमच्या वाणीमध्ये जर सत्व तत्व असेल तर तुमच्या संभाषणाला महत्त्व येतं आणि म्हणून वाणीची विवेकवादी उपासना म्हणजे वक्तृत्व अशी जर व्याख्या केली तर ते वागवं ठरणार नाही. चार माणसांवर मोहिनी टाकणारी, चार माणसांवर तुमचा प्रभाव टाकणारी, चार माणसांना मंत्रमुग्ध करणारी अशी जर तुमची वाणीची तपश्चर्या असेल तर तुमचं वक्तृत्व विलोभनीय, श्रवणीय आणि मंत्रमुग्ध करणारं ठरतं. त्यासाठी काही गोष्टी मी आवर्जून आपल्याला सांगेल. तुम्हाला जर वक्ता व्हायचं असेल, नंबर 1, तुमचं वाचन सर्वांगीण पाहिजे, तुमचा व्यासंग उत्तम पाहिजे. सतत तुम्ही वाचनानं तुमची बौद्धिक प्रगल्भता सिद्ध केली पाहिजे. 2, तुमची अभिव्यक्ती सुंदर पाहिजे. जर तुम्हाला आकलन झालेले विचार सुंदररित्या मांडता येत असतील तर त्या व्यक्तीचं अध्यापन असो, वक्तृत्व असो, संभाषण असो किंवा व्याख्यान असो, हे प्रभावी झाल्याशिवाय राहणार नाही. पण त्या अगोदर तुमच्याजवळ ज्ञानाची, वाचनाची शिदोरी प्रचंड पाहिजे. तद्वतच तुम्हाला वक्तृत्वासाठी उत्तम देहबोली असावी लागते. उत्तम देहबोली ही 55% वक्तृत्वासाठी आवश्यक आहे आणि 37% तुमचा आवाज आणि 7% तुमचं शब्द प्रभुत्व त्यासाठी आवश्यक आहे. उत्तम शब्दांचा व्यासंग, उत्तम वाचन, उत्तम ज्ञानाचं आकलन आणि उत्तम प्रतिपादन जर असेल तर तुमच्या विचारांचा प्रभाव विद्यार्थी असो, श्रोते असो किंवा नागरिक असो यांच्या मनावर पडल्याशिवाय राहणार नाही. आज जगाच्या पाठीवर नाही म्हटलं तरी या कलेला अत्यंत अनन्य साधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. माणसं बोलतात, माणसं विचार व्यक्त करतात, पण प्रत्येकाचं बोलणं ऐकावंसं वाटत नाही, पण प्रत्येकाचे विचार ऐकावंसं वाटत नाही, कारण त्यामध्ये सांगण्यासारखं काही नसतं. ज्याच्याजवळ सांगण्या इतपत ज्ञान आहे आणि ज्याला चांगल्या रीतीनं सांगता येतं तोच उत्तम वक्ता होऊ शकतो, असा माझा स्वानुभव आहे. सांगण्या इतपत ज्ञान मिळवा आणि सांगण्याची कला जर तुम्हाला प्राप्त झाली तर तुमचं वक्तृत्व विकसित झाल्याशिवाय राहणार नाही, डेव्हलप झाल्याशिवाय राहणार नाही. मी कितीतरी प्रकांड पंडित ज्ञानी विचारवंत बघितले, पण त्यांना आपले विचार मांडताच येत नाही. विचारामध्ये जी एक धार असते, विचारामध्ये जो एक वीर रस असतो, विचारामध्ये जी एक सात्विकता असते, हे सद्गुण त्यांच्या वाणीमध्ये नसल्यामुळे त्यांचा प्रभाव लोकांवर पडत नाही. एक साधं उदाहरण देतो. गाडगे महाराज काही कुठे शिकलेले नव्हते, कुठल्या शाळेत गेलेले नव्हते. एक परीट घराण्यात सामान्य कुटुंबात त्यांचा जन्म झाला.
पण या माणसानं जेव्हा प्रबोधनाचा वसा स्वीकारला, जेव्हा संन्यास घेतला गृहस्थाश्रम सोडून, तेव्हा पायी भटकंती करून जिथे कुठे जात तिथे गाव स्वच्छ करीत आणि रात्री आपल्या मंत्रमुग्ध वाणीतून लोकांची मन शुद्ध करीत, लोकांच्या मनातील घाण काढीत, लोकांच्या मनातील अज्ञान दूर करीत, लोकांच्या मनातील अंधश्रद्धा दूर करीत. इथे चांगल्या विद्वानाला लाजवील अशी बाबांची वाणी होती, कारण बाबा अंतकरणातून बोलत असत. जी माणसं अंतकरणातून बोलतात त्यांचा निश्चितच जनतेवर प्रभाव पडल्याशिवाय राहत नाही. एका मान्यवरांनी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना असा प्रश्न विचारला की तात्या, तुमच्या वाणीमध्ये ओज आहे, तुमच्या वाणीमध्ये तेज आहे आणि तुमची वाणी संपूर्ण समाजाला मंत्रमुग्ध करते. लोक देवभान विसरून तुमचं वक्तव्य ऐकत राहतात, याचं रहस्य आम्हाला सांगणार का? तात्या क्षणभर मंत्रमुग्ध झाले आणि त्यांनी सांगितलं, सज्जन हो, माझं अंतकरण निर्मळ आहे. माझ्या अंतकरणात, माझ्या रक्ताच्या थेंबा थेंबात राष्ट्रनिष्ठा ओतप्रोत भरलेली आहे. जेव्हा मी राष्ट्रीय भक्तीचं अधिष्ठान माझ्या वाणीला देतो तेव्हा तीच माझी वाणी प्रभावी होते आणि लोकांची मनं जिंकते. मी आत एक आणि बाहेर एक असं कधीही बोलत नाही. जे बोलतो ते मनापासून बोलतो, जे बोलतो ते तत्वनिष्ठ असतं आणि जे बोलतो ते राष्ट्रनिष्ठ असतं. त्यामुळे माझे विचार लोकांना भावतात. लोक देशप्रेमानं भारावून जातात. माझ्या केलेल्या आव्हानाला लोक प्रतिसाद देतात. हीच गोष्ट गांधीजीच्या बाबतीत आपल्याला आढळून येते. एका फाटक्या अंगाच्या माणसानं 3.5 हाताचा पंचा नेसून स्वातंत्र्याची चळवळ उभी केली. जनता जनार्दनांना, लोकांना आवाहन केलं गांधीजींनी की आता स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये तुम्ही सहभागी व्हा. सज्जन हो, कितीतरी कामगार, कितीतरी नोकरदार, कितीतरी विद्यार्थी आपलं काम धंदा शिक्षण सोडून गांधीजीच्या चलेजाव चळवळीमध्ये सामील झाली. याचं कारण असं, गांधीजींनी वाणी आणि करणी यामध्ये कधीही भेद निर्माण होऊ दिला नाही. जे बोललं तेच केलं आणि जे केलं तेच ते बोलले आणि म्हणून एवढा मोठा माणूस महात्मा झाला. या देशामध्ये तीनच महात्मे झाले. एक आहे गांधीजी, ज्यांना आपण महात्मा गांधी म्हणतो, दुसरे आहेत महात्मा ज्योतिराव फुले आणि तिसरे आहेत भगवान गौतम बुद्ध. या असामान्य व्यक्तिमत्वांकडे, पर्सनॅलिटीजकडे जर आपण बघितलं तर ही माणसं मानवी गुणांनी सर्वोच्च एव्हरेस्ट शिखर गाठलेली होती. या माणसांनी कधीही कुठेही तत्वाशी तडजोड केली नाही. जे ध्येय पत्कारलं त्या ध्येयासाठी वाहून घेतलं, जे ध्येय स्वीकारलं त्यासाठी समर्पित जीवन त्यांनी त्यासाठी अर्पण केलं आणि म्हणून या माणसांच्या शब्दाला अमृताची धार आली, या माणसांच्या शब्दाला धार आली, या माणसांच्या शब्दामध्ये जनसामान्यांचं अंतकरण जिंकण्याची शक्ती प्राप्त झाली. माणसं मोठी होतात, ती आपल्या विचारानं, माणसं मोठी होतात ती आपल्या तत्वानं आणि माणसं प्रभावी ठरतात ती आपल्या वक्तृत्वानं. ज्याला उत्तम नेतृत्व करायचं असेल त्याच्याजवळ उत्तम वक्तृत्व पाहिजे. पण सज्जन हो, त्याचबरोबर ज्या गोष्टी आजच्या पुढाऱ्यांमध्ये अभावानं दिसतात ती चारित्र्यनिष्ठा, ती मूल्यनिष्ठा, ती सत्वनिष्ठा आज लोकांमध्ये आढळत नाही. आणि म्हणून आज आपण कितीतरी भाषणं ऐकतो, सभा ऐकतो, या कानाने ऐकतो त्या कानाने सोडून देतो आणि आपल्याला त्यातून काहीच बोध घेता येत नाही. मी कधीकधी माझ्या कवितेमध्ये असं म्हणत असतो, ज्ञानाला आचार नाही, ज्ञानाला आचार नाही, जीवनात चारित्र्य नाही, जीवनात चारित्र्य नाही, व्यवहारात नीती नाही, राजकारणात तत्व नाही, राजकारणात तत्व नाही, माणसात सत्व नाही आणि कोणाचंच कोणाला महत्त्व नाही, कोणाचंच कोणाला महत्त्व नाही. आजच्या वास्तवावर हे चित्र, ही कविता विदारक प्रकाश टाकते. आपण तत्वशून्य झालो, आपण सत्वशून्य झालो आणि म्हणून शकल तो है इंसान की, अकल मगर जानवर की अशी अवस्था समाजाची होत चाललेली आहे. या समाजाला चांगली दिशा द्यायची असेल, या राष्ट्राला सर्वार्थानं पुढे न्यायचं असेल तर आदर्श नागरिक निर्माण झाले पाहिजे आणि आदर्श नागरिकांसाठी आदर्श गुणही त्यांच्यात आपण ओतप्रोत पेरले पाहिजे, ते भरले पाहिजे, तरच हा देश कर्तव्यनिष्ठ नागरिकांचा देश म्हणून ओळखला जाईल. या लोकशाहीला बळकट चांगले नागरिक प्राप्त होतील आणि देशाला खऱ्या अर्थानं भरभराट आल्याशिवाय राहणार नाही.
क्या बात है, बहुत बढिया. सरांना फक्त एक प्रश्न मी विचारला होता आणि त्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये सबंध प्रवचन, सबंध व्याख्यान या ठिकाणी सरांनी आपल्यासमोर सादर केलेलं आहे. आणि एकूणच वक्तृत्वामध्ये जर दमदार कामगिरी जर करायची असेल तर ती दमदार कामगिरी करण्यासाठी कोणकोणते गुण आवश्यक आहेत. अगदी वाचनापासून तुम्ही सांगितलं, वाचन, आणि तेही वाचन सरांनी सांगितलं की ते वाचन सर्वांगीण असलं पाहिजे. त्यानंतर तुम्ही उदाहरणं दिलीत, दोन उदाहरणं दिलीत. एक संत गाडगे महाराजांचं एक उदाहरण दिलं आणि
महात्मा गांधी,
महात्मा गांधींचं दिलं आणि सावरकरांचंही असं आपण उदाहरण दिलं. त्यानंतर वक्तृत्वासाठी सरांनी अत्यंत महत्त्वाचं जी बाब सांगितली
वाणीवरचं प्रभुत्व,
ती म्हणजे आपली जी वाणी आहे त्या वाणीवरती प्रभुत्व असलं पाहिजे आणि देहबोलीचा तो नियम आहे 55 + 38 + 7, 55 अधिक 38 अधिक 7, यामध्ये 55% जो इम्पॅक्ट आहे तो इम्पॅक्ट आपल्या देहबोलीचा समोरच्यावरती पडत असतो.
देहबोली,
त्यानंतर जे 38 जे आहेत त्या 38च्या संदर्भामध्ये तुम्ही काय सांगितलं की 38% जो प्रभाव आहे, 55% देहबोलीचा आहे आणि 38% शब्द जे आहेत, आरोह अवरोह, आरोह अवरोह जे आहेत किंवा गॅप्स जे आहेत, पॉझेस जे आहेत, ते शब्दांची जी धार आहे, धार, ते 38% प्रभाव त्याचा पडत असतो आणि 7% impact is seen there of the words which we use in our oratory.
हां,
This is how 55 plus 38 plus 7 works. This formula works. आणि हा जो फॉर्म्युला तुम्ही जो सांगितला तो वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेला आहे, सिद्ध झालेला आहे. एका फॉरेन तत्ववेत्याने आणि व्याख्यात्याने तो त्या ठिकाणी सांगितलेला आहे. हे सर्व तुम्ही सांगितलंच सर. तुमचा आलेख जो आहे तो खूप मोठा आहे. तद्वतच फक्त आम्हाला एवढं सांगावं, आम्ही जे नवखे आहोत वक्तृत्वाच्या क्षेत्रामध्ये त्यांना आपण एक सांगावं की तुमचे आदर्श वक्तृत्वातले कोणते राहिलेले आहेत की ज्यांना आम्ही ऐकू, ज्यांना आम्ही पुन्हा फॉलो करू. फक्त आदर्श कोणते आहेत आणि त्यांच्यातील कोणते गुण तुम्हाला भावले याविषयी जरा आमच्या प्रेक्षकांना सांगावं.
मी माझ्या शालेय जीवनामध्ये वक्तृत्वाचे धडे ज्यांच्या मार्गदर्शनाखाली गिरवले ते माझे गुरुवर्य स्वर्गीय प्राध्यापक वसंतरावजी कुंभोजकर. मी माझं पोस्ट ग्रॅज्युएट ज्यांच्या मार्गदर्शनाखाली केलं, जे माझे सर्वश्रेष्ठ गुरु म्हणून राहिले ते doctor Yumo Pathan, doctor Sudhir Rasal, doctor Prabhakar Mande, doctor Gangadhar Tawane या मान्यवर विचारवंतांनी, अभ्यासू साहित्यिकांनी मला ज्ञानाचे धडे दिले आणि यांच्यापासूनच मी वक्तृत्वाचे धडेसुद्धा गिरवले. पठाण सरांचं अध्यापन अतिशय अप्रतिम, मनमोहक, मनाला खिळून ठेवणारं होतं. प्रचंड व्यासंग, वाणी ओघवती, जसा जोगचा धबधबा सतत प्रवाहित राहावा, सतत वाहवत राहावा, तद्वतच सरांचं मार्गदर्शन होतं. एवढा मोठा हिमालयीन उंचीचा माणूस, संत वाङ्मयाचा अभ्यासक मला गुरु म्हणून लाभले, हे मी माझं अहोभाग्य समजतो, सौभाग्य समजतो. दुसरं, वक्तृत्वाच्या क्षेत्रामध्ये ज्यांना पितामह भीष्म असं म्हणता येईल ते म्हणजे प्राचार्य शिवाजीराव भोसले. ओघवत्या वाणीचा, प्रासादिक वाणीचा हा महाराष्ट्राचा भूषण ठरलेला वक्ता आज ते आपल्यात नाही, पण त्यांनी पेरलेले विचार, त्यांनी दिलेले विचार, त्यांची वाणी आजही कानामध्ये गुंजरव करत आहेत. अतिशय उत्तम, संयमशील, संयत, नर्म, विनोदी वक्तव्य जर कुणाचं असेल तर ते प्राचार्य शिवाजीराव भोसल्यांचं होतं. तद्वतच मला आणखी एक चांगले उत्तम वक्ते ऐकायला मिळाले प्रसंगी, ते म्हणजे प्राध्यापक राम शेवाळकर यांची महाभारतावरची व्याख्यानं, महाभारतावरची प्रवचनं मी ऐकलेली आहेत. तेही महाराष्ट्रातील एक उत्तम ख्यातनाम प्रसिद्ध साहित्यिक आणि वक्ते होते. या मान्यवरांचा मी माझ्या आयुष्यामध्ये अतिशय जवळून अभ्यास केला, अवलोकन केलं, श्रवण केलं आणि म्हणूनच थोडंफार वक्तृत्व माझं त्यांच्या कृपा प्रसादानं बहरलं.
खूपच छान सर. सरांकडे जे भांडार आहे ते भांडार म्हणजे त्याची कल्पनासुद्धा आपण करू शकत नाही एवढं ते आहे. पण सरांच्या निवृत्तीच्या निमित्तानं एक गौरवग्रंथ सरांच्या जीवनकार्यावरती प्रकाशित आम्ही मंडळींनी केला आणि त्या गौरवग्रंथाचंच नाव होतं ज्ञान पंढरीचा वारकरी. म्हणजे हा वारकरी आहे, तो ज्ञान पंढरीचा आहे आणि त्या ज्ञान पंढरीचे पांथस्थ होण्यासाठी विशेषतः वक्तृत्व आत्मसात करत असताना जी पुस्तकं महत्त्वाची आहेत ती पुस्तकं नेमकी कोणती आहेत की जी पुस्तकं आम्ही वाचायला पाहिजेत, अशी काही 4-2 पुस्तकांची जर नावं जर सांगितलीत तर आपले श्रोते जे आहेत ते श्रोते त्या ठिकाणी थोडा विचार करतील आणि त्या संदर्भात ते मार्गक्रमण करू शकतील. कारण पुस्तकांना मस्तक घडतं हे सरांनीच आम्हाला शिकवलेलं आहे, म्हणूनच त्या पुस्तकांचे सुद्धा श्रोत्यांसाठी आपण उल्लेख करावा अशी आपणास विनंती आहे.
वक्तृत्वाचे वस्तुपाठ घेण्यासाठी ज्या पुस्तकाचं मी सर्वप्रथम अध्ययन केलं ते पुस्तक आता कालबाह्य झालेलं आहे, त्याची पुन्हा आवृत्ती निघाली नाही. ते केशव सीताराम ठाकरे यांचं वक्तृत्वशास्त्र, ज्याचं पब्लिकेशन 1918 साली झालेलं होतं. विद्यापीठामध्ये मला ती अतिशय दुर्मिळ प्रत मिळाली. आजही ती प्रत माझ्या संग्रही आहे. वक्तृत्वशास्त्रावरचं प्राचीन हे अतिशय उत्तम असं हे पुस्तक म्हटलं तरी चालेल, त्याचाही आपल्याला अभ्यास करता येईल. प्राध्यापक सोलापूरकर म्हणून आहेत, त्यांनीही वक्तृत्वशास्त्र कला आणि सूत्रसंचालनाचे काही सुंदर असे वस्तुपाठ त्या पुस्तकामध्ये दिलेले आहेत. तेही पुस्तक तुम्हाला अभ्यासता येईल. आणि सारंग टाकळकरांनी, अलीकडचा वृत्तपत्रकार आहेत, त्यांनी वक्तृत्वावर पुस्तक लिहिलेलं आहे. मी आज असं म्हणेल, जर तुम्ही एखाद्या पुस्तकालयाला भेट दिली आणि पुस्तक विक्रेत्याला जर सांगितलं की आम्हाला वक्तृत्वावरील काही पुस्तकं हवी आहेत, तर तो तुम्हाला 2, 5, 10, 5 पुस्तकं दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. साहित्य भरपूर आहेत, पुस्तकंही भरपूर आहेत, घेणारा मात्र दुर्मिळ आहेत. कारण ही साधना आहे, हे तप आहे. कुछ किए बिना कुछ मिलता नाही असं या बाबतीत म्हणावं लागेल. आणि म्हणून जर ही तपस्या, ही साधना जर तुम्ही केली तर वक्तृत्वशास्त्रामध्ये तुम्हाला अनेक पुस्तकं आज उपलब्ध आहेत. मित्रांनो, दोघांमधलं जो जो शब्द, दोघांमध्ये जी विचारांची देवाणघेवाण होते त्याला संभाषण म्हणतो. एका विषयावर एक वक्ता सलग जे काही विचार मांडतो त्याला व्याख्यान म्हणतो. आणि या पद्धत संभाषण व्याख्यान जर आपण केलं तर निश्चितच या दृष्टीनं आपली प्रगती होईल.
मनपूर्वक धन्यवाद सर. सरांनी एका पुस्तकाचा खूप महत्त्वपूर्ण उल्लेख केलेला आहे, तो म्हणजे 1918ला प्रकाशित झालेला केशव सीताराम ठाकरे अर्थातच प्रबोधनकार ठाकरे यांचं वक्तृत्वशास्त्र.
वक्तृत्वशास्त्र.
आणि मला सांगायला आनंद वाटतो प्रेक्षकांना की मी निवडक प्रबोधनकार या पुस्तकाचं संपादन केलेलं आहे आणि त्या पुस्तकामध्ये हे पुस्तक मी टाकलेलं आहे. म्हणून जर तुम्हाला जर ते जर मिळालं नाही तर निवडक प्रबोधनकार जे शब्दवेध बुक हाऊसनं प्रकाशित केलेलं आहे. आणि सर, हे जे पुस्तक आहे हे मराठी भाषेतलं वक्तृत्वावरचं पहिलं पुस्तक आहे. अत्यंत महत्त्वाच्या पुस्तकाचा उल्लेख सरांनी केला. त्याचबरोबर प्राचार्य शिवाजीराव भोसले यांचंही पुस्तक आहे.
हा आहे आहे.
यांचंही पुस्तक वैखरीचा वेलू, वैखरीचा वेलू अशा आशयाचं शीर्षकाचं ते पुस्तक आहे.
वक्तृत्वशास्त्र म्हणून पण.
पण सरांनी खूप सांगितलं आहे, करणं आपल्याकडे आहे, आपण ते करावं अशा प्रकारची विनंती मी सर्वांना करतो. सर, आज तुम्ही प्रथमच आमच्या चॅनलवरती आलात, तुमचं मनपूर्वक अभिनंदन, धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो. तुमचे आशीर्वाद असेच आमच्या पाठीशी, आमच्या डोईवरती वर्षाव करत राहो अशी ही जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबूया आपण. धन्यवाद.